सगळीकडे गणपती बाप्पा बसलेले आहेत. सगळ्यांच्या घरात खूप छान आनंदाचे वातावरण आहे आणि गणपती बसले म्हणजे सत्यनारायणाची पूजाही आलीच. हा प्रसाद अगदी सोप्या पद्धतीने कसा करायचा ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात अगोदर एक वाटी रवा घ्यायचा, तो छान भाजून घ्यायचा. नंतर त्यात एक वाटी साजूक तूप घालायचं. लक्षात असू द्या की रवा भाजताना आपला गॅस हा मीडियम आचवर पाहिजे. त्यानंतर एक वाटी साजूक तूप घ्यायचं, ते त्यात घालायचं. त्यानंतर पाच मिनिट रवा भाजून घ्यायचा. आपल्या रव्याचा रंग इतका मस्त गुलाबी होतो. त्यानंतर एक वाटी गरम दूध घ्यायचं आणि तेही त्यात घालायचं. रवा, दूध, तूप, साखर याचे सगळे प्रमाण सारखे असले तर आपला प्रसादाचा शिरा खूप मस्त होतो. त्यानंतर एक वाटी गरम दूध घातल्यानंतर आपला प्रसाद एकदम छान कोरडा आणि कलर पण इतका सुंदर येतो त्याला, बघा तुमच्यासमोर आहे. त्यानंतर एक वाटी त्यात साखर घालायची आणि पाच मिनिट परतून घ्यायचा. त्यानंतर साजूक तुपात थोडे ड्रायफ्रूट्स घालायचे आणि तेही तळून त्या प्रसादात घालायचे. तुम्ही पण असा प्रसाद नक्की करा, तुमच्या घरच्यांना सगळ्यांना आवडेल आणि बाप्पा तर अगदी खुशच होऊन जाईल तुमच्यावर. मग कधी करताय असा प्रसादासारखा शिरा? नक्की करा.
आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया.